नमस्कार, मी कवी Ramnath Jaware. मी नुकताच मराठी भाषेतील गुलाबाची फुले हा काव्यसंग्रह लिहिला. या काव्यसंग्रहामध्ये भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार आणि भाग पाच असे पाच एकूण भाग आहेत आणि प्रत्येक भागामध्ये साठ साठ कविता आहेत. त्यामध्ये काही लोकगीतं आहेत, काही ग्रामीण भागातील व्यथा आहेत. मग त्यामध्ये मजूर असतील, शेतमजूर असतील, वीट कामगार असतील, ऊस तोडणी कामगार असतील, यांच्या दैनंदिन जीवनातील ज्या काही व्यथा आहेत त्या मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा असतील, पैठणचे नाथबाबा असतील किंवा पंढरपूरचे विठुराय असतील, यांच्यावरती देखील मी भावगीतं आणि भक्तिगीतं लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग असंच एक भावगीत मी आज आपणा सर्वांसाठी खास घेऊन येत आहे. भावगीताचे बोल आहेत मनातील भाव तुला नसे ठाव. भावगीताचे बोल आहेत मनातील भाव तुला नसे ठाव. चला तर मग ऐकूया. अं, माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, सांगना अरे सांगना कळणार तुला कधी. किती मी तुझी भक्ती करू, किती मी तुझा नाम जप करू, किती किती मी तुझी आठवण करू, का आठवणीतच जगत राहू. सांगना अरे सांगना कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव. पाहू किती मी तुझी वाट मी, काढू किती मी तुझी आठवण मी, जीवन वाया घालू किती, आ जीवन वाया घालू किती, तुझी वाट पाहण्यातच दंग मी, तुझी वाट पाहण्यातच दंग मी. सांगना अरे सांगना कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी, माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी. दिव्यातील वात का दिव्यासाठी जळणार, सागरातील पाणी का सागरासाठी तरणार, ज्ञानातील ज्ञान का दुसऱ्यासाठी राहणार, मी फक्त का, मी फक्त का तुझ्यासाठीच उरणार. सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव. दिवस गेले गेला कित्येक रात्री, वाट पाहण्यातच आशा संपून गेली. निराशा हाती आली, जीवनाच्या झाल्या वाती, जीवनाच्या झाल्या वाती. स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली. ओ स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली. सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी. तुझ्या नावातील जादू माझ्या जगण्याला बळ देत गेली. आत्मभान हरपवणी स्वयंप्रेरणा देत गेली. माझ्या जडण घडणीत पंढरीच्या राया तुझी मूर्त घडत गेली. पंढरीच्या राया तुझी मूर्त घडत गेली. सांगना, अरे सांगना, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव, कळणार तुला कधी, कळणार तुला कधी र दादा, कळणार तुला कधी, कळणार तुला कधी. धन्यवाद.